तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक पिलूदर्शक शब्द यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, कुत्र्याचे पिल्लू तसे हरणाचे एक कोकरू, दोन पाडस, तीन शिंगरू, चार बच्चा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न दुसरा, गटात न बसणारी जोडी ओळखा. एक वाघ बच्चा, दोन घोडा शिंगरू, तीन मांजर बाळ, चार पक्षी पिल्लू. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन मांजर बाळ. प्रश्न तिसरा, गटात न बसणारी जोडी ओळखा. एक सिंह छावा, दोन पक्षी पिल्लू, तीन वाघ बछडा, चार गाय बच्चा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार गाय बच्चा. प्रश्न चौथा, पुढील प्राण्यांच्या पिल्लांना काय म्हणतात ते सांगा. म्हैस, एक कोकरू, दोन रेडकू, तीन बाळ, चार बच्चा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन रेडकू. प्रश्न पाचवा, पुढील प्राण्यांच्या पिल्लांना काय म्हणतात ते सांगा. जसे वाघ, एक शिंगरू, दोन छावा, तीन बछडा, चार रेडकू.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन बछडा. प्रश्न सहावा, पिल्लू हा शब्द खालीलपैकी कोणाच्या बाळासाठी वापरतात? एक गाय, दोन मेंढी, तीन पक्षी, चार घोडा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन पक्षी. प्रश्न सातवा, शिंगरू हा पिलूदर्शक शब्द कोणासाठी वापरतात? एक गाढव, दोन वाघ, तीन माणूस, चार मांजर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक गाढव. प्रश्न आठवा, सापाच्या पिलाला काय म्हणतात? एक सर्प, दोन सापरू, तीन किडूक, चार पिल्लू. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार पिल्लू. प्रश्न नववा, वाघाचा बछडा तर घोड्याचे प्रश्नचिन्ह म्हणजे काय? एक शिंगरू, दोन छावा, तीन पिल्लू, चार कोकरू. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक शिंगरू. प्रश्न दहावा, म्हैस रेडकू तर मेंढी प्रश्नचिन्ह. एक शिंगरू, दोन कोकरू, तीन करडू, चार वासरू. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन कोकरू.
प्रश्न अकरावा, गाईचे वासरू तर मांजरीचे प्रश्नचिन्ह. एक छावा, दोन बच्चा, तीन पिल्लू, चार बाळ. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन पिल्लू. प्रश्न बारावा, पक्ष्याचे जसे पिल्लू तसे माणसाचे काय? एक बाळ, दोन करडू, तीन पाडस, चार रेडकू. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक बाळ. प्रश्न तेरावा, जर हत्तीचे पिल्लू तर सिंहाचा? एक बच्चा, दोन शावक, तीन छावा, चार पिल्लू. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन छावा. प्रश्न चौदावा, शेळीचे पिल्लू खालीलपैकी कोणते? एक करडू, दोन रेडकू, तीन पिल्लू, चार पाडस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक करडू. प्रश्न पंधरावा, वाघिणीचे पिल्लू खालीलपैकी कोणते? एक छावा, दोन बछडा, तीन शावक, चार पाडस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन बछडा.